मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी सुंदर असा एक माती प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. पूर्ण सपाट मैदान टेबल प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, खास तुमच्यासाठी आज ह्या ठिकाणी भरवाडी वस्तीमध्ये हा समोरचा पूर्ण मैदान मातीचा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचा आपला हा प्लॉट 25 गुंठ्याचा असून गाव वस्तीमध्ये हा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटच्या चारी बाजूला या ठिकाणी तुम्हाला पूर्ण वाडी वस्ती पाहायला मिळते. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट तुम्ही पाहिला तर डांबरी रस्ता टच आजचा आपला प्लॉट आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्हाला लाईट आणि रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी बोरवेल विहीर केल्यास तुम्हाला 40-50 फुटावर हमखास बारमाही पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण पाण्याचा भाग असणारा हा गाव आहे. या ठिकाणी विहिरींना बोरवेलला 40-50 फुटावर पाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून मोजून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळतोय. म्हणजेच मुंबई गोवा हायवेजवळ आजचा आपला हा प्लॉट भरवाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी konkanighar बांधायचा असेल तर अतिशय उपयुक्त असा हा प्लॉट आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तसेच आपला छोटासा farmhouse ही या ठिकाणी तुम्ही ह्या प्लॉटमध्ये बांधू शकता असा आजचा आपला प्लॉट आहे. आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे, त्यामुळे तुम्ही हमखास इथे रिटायर झाल्यानंतरही आपल्या लाईफचा आनंद घेऊ शकता असा आपला प्लॉट आहे. म्हणजेच वाडी वस्तीमध्ये गावामध्ये तुम्ही कायमस्वरूपीही या ठिकाणी राहू शकता किंवा तुमचा farmhouse बांधला तरीही या ठिकाणी तुम्ही राहू शकता असा प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवे जवळ असल्यामुळे तुम्ही सहजरित्या या ठिकाणी येऊ शकता, म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून किराणा माल दुकान असेल किंवा इतर ज्या रेग्युलर दैनंदिन जीवनाच्या गरजेच्या वस्तू ज्या आपल्याला लागतात त्याही आपल्या प्लॉटपासून मोजून 1 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच वाडीमध्येही किराणा मालाचं दुकान या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई गोवा हायवेच्या आसपास असा सुंदर प्लॉट, टेबल प्लॉट या ठिकाणी शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा वापर तुम्ही करू शकता. आजचा आपला प्लॉट डांबरी रस्त्याच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी आहे, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी दोन मित्रांमध्ये किंवा असा जॉईंट प्लॉटही घेऊ शकता, जिथे एका बाजूला एक मित्र घर बांधू शकतो, दुसऱ्या बाजूला दुसरा मित्र घर बांधू शकतो. असाही हा प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता किंवा एका बाजूला तुम्ही तुमची बाग करू शकता, एका बाजूला तुमचं तुम्ही घर बांधू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. समोर पाहिला तर बघा, पूर्ण टेबल आणि मातीचा प्लॉट तुम्हाला, भात शेतीचा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. पूर्वी ही भात शेती होती, त्याच्यामुळे पूर्ण सपाट मैदान हा ठिकाणी प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट तुम्हाला पूर्ण वाडी वस्तीमध्ये पाहायला मिळतो. आजूबाजूला तुम्ही पाहिला तर समोर पूर्ण इथे गाव वस्ती तुम्हाला पाहायला मिळते आणि समोरचा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा या ठिकाणी सातबारा असणारा आजचा आपला प्लॉट आहे. तसेच एका फॅमिलीची नावं आजच्या आपल्या ह्या प्लॉटला तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणजेच टायटल क्लिअर असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशन आजचा तुम्हाला प्लॉट हा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट पाहावायचा असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपलं व्हिजिट या ठिकाणी बुकिंग करू शकता. म्हणजेच तुम्हाला हा प्लॉट लवकरात लवकर पाहता येईल आणि आमच्याकडून पसंत असेल तर बुकिंगही करता येईल. कारण असे सुंदर छोटे प्लॉट ह्या ठिकाणी वाडी वस्तीतले प्लॉट, भात शेतीचे प्लॉट कमीच आमच्याकडे येत असतात आणि लवकरात लवकर ते सेल आउटही होत असतात. त्याच्यामुळे न विचार करता तुम्ही लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे आम्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो, ज्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असतो, त्या तुम्हाला आवडत असतील तर त्यांना नक्कीच लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बघता येतील आणि आवडल्यास ते परचेसही करू शकतात. तसेच जे कोणी नवीन आमच्या चॅनलवर ह्या ठिकाणी हे व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार या ठिकाणी करून दिले जातात. तसेच कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून घेतली जाते. तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रॉपर्टीची माहिती ही सटीक आणि बरोबर आम्ही तुमच्यापर्यंत पुरवत असतो. अधिक माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिकची माहिती या प्लॉटबद्दल आमच्याकडून घेऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना धन्यवाद.